नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया लिंबूचे गोड लोणचे तेल न वापरता. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. गूळ घेतलेलं आहे, पावडरचं गूळ, लिंबू घेतलेली आहे, 10-12 लिंबू आहे, 10 लिंबू आहेत, मिरची पूड आणि मीठ. आता आपल्याला ही लिंबू कापून घ्यायची आहे, ह्यातल्या बिया काढून घ्यायचे, साल काढायचं नाहीये आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. ते कसं ते पुढे तुम्ही पाहाच. मी बिया काढून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. मग गुळाचं जितकं हे ह्याचा लिंबूचा गर होईल त्याच्या डबल आपल्याला गूळ घ्यायचे. तुम्हाला गूळ चालत नसेल तर साखर वापरू शकता, पण गूळ हे आपल्या शरीराला पौष्टिक आहे. शुगरवाले जे डायबिटीजवाले माणसं आहेत ती खाऊ शकतात, म्हणून मी गुळाचा वापर केलेला आहे. तर ती मी कशा पद्धतीने रेसिपी बनवते ते पाहूया. आता सर्वप्रथम मी हे कापून घेते आणि याची बिया काढून वाटून घेते. तर मंडळी बघा, मी लिंबूच्या फोडी केल्या, सालं काढली नाही बघा. आणि आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते, एकदम वाटून घेते. तर मंडळी बघा, लिंबूच्या फोडी मी मिक्सरला वाटून घेतल्या, एकदम बारीक पेस्ट करून घेतली. एक बाउल झालं. आता ह्याच्या डबल आपल्याला गूळ घ्यायचंय. मी एक बाउल घेतलेला आहे, एक बाउल अजून घेणार आणि थोडंसं अजून घेणार, कारण साखर जर घातली तर डबल घालायची आहे आणि गूळ जर घातलं तर थोडंसं जास्त घालायचंय, कारण लिंबूला कडवटपणा असतो. कारण आपण त्याची साल पण घेतलेली आहे आणि ते आरोग्यासाठी खूप छान आहे लिंबूची साल ही, त्यामुळे साल पण त्याची औषधी आहे, म्हणून सालासकट मी लिंबूचं गर काढून घेतलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये मीठ आणि हे सगळं आपल्याला एका पातेल्यामध्ये, ज्यामध्ये आपल्याला लोणचं बनवायचं त्यामध्ये गर जो काढलेला आहे लिंबूचा, वाटून घेतलेला आहे लिंबूच्या फोडी, त्या मी आता एका ज्या पातेल्यात आपल्याला बनवायचंय त्याच्यातच काढायचंय. आणि लिंबूच्या बिया फक्त काढून घ्यायच्या सगळ्या, एकही बी राहता कामा नये. आता ह्याच्या मापानेच, सेम मापाने 2 पेक्षा थोडंसं जास्त गूळ घ्यायचं. गुळाची पावडर घ्या की अख्खं गूळ घ्या, फक्त बाउलचंच माप, वजनी माप नाही त्याला घ्यायचं. बाउलच्या गूळ घालून घेते, सगळं एकत्रच करून घ्यायचंय. आता ह्यामध्ये बरोबर ह्याच बाउलने 2 बाउल, मी 2 बाउलपेक्षा थोडं अजून गुळाची पावडर, 2 बाउल मी पूर्ण गुळाची पावडर घालून घेतली. थोडी जी जास्त घालायची अजून, ती हे शिजवून झाल्यानंतर विरघळल्यानंतर आपल्याला टेस्ट करायचे की किती गोड आणि किती कडवटपणा आहे. जर गोडसपणा बरोबर असला तर नाही घालायची, आणि साखर घालायची तरी ती डबलच घालायची जर तुम्हाला गुळात बनवणार असतील तर. आणि ह्याला तेल वगैरे कसलाच वापर करायचा नाही. म्हणजे लहान मुलं पण खूप छान जाम म्हणून असा ह्या लिंबाचा लोणच्याचा वापर करू शकता. मीठ आणि मिरची पावडर हे विरघळल्यानंतर आता मी हे पूर्ण मिक्स करून घेते आणि गूळ पण पूर्ण विरघळवून घेते. बघा अशा पद्धतीने बघा गूळ कसं मस्त विरघळत आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. बघा मध्यम आचेवर ठेवले आणि नंतर गॅसची आच बंद करून घ्यायची आणि पूर्ण जाडसर घट्टसर होईपर्यंत हे शिजवून घ्यायचे. ट्रान्सपरंट होते. साखरेमध्ये तुम्हाला जास्त ट्रान्सपरंट दिसतं, गुळामध्ये कमी दिसतं. लाल तिखट घालून घेऊया. मसाला तिखट असेल तर तुम्ही कमी घाला. मी काश्मीरी मिरची पावडर घातले म्हणून मी टेस्ट करून पाहिलं तर त्यामध्ये थोडंसं अजून गूळ कमी वाटले म्हणून मी थोडंसं अजून घातलं. म्हणजे 2 आणि 2.25 बाऊल एवढं मी घातलं गूळ. म्हणजे तुम्ही एक गूळ घातलं तो पण अंदाज ठेवा आणि साखरेचा तर डबल मध्ये होऊन जातं. साखर जास्त गोड असते गुळापेक्षा, ते होऊन जातं. पण कडवटपणा पण शरीराची साठी खूप छान आहे. जे डायबिटीजचे पेशंट आहेत, जे रुग्ण आहेत डायबिटीजचे, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असं हे लोणचं आहे. आणि ह्यामध्ये तेल पण नाहीये, त्यामुळे शरीराला पण खूप मस्त आहे. कुठलंच हानिकारक द्रव्य ह्यामध्ये नाही आणि घरगुती आहे. आणि हे तुम्ही असंच बनवून बाहेर ठेवू शकता. बघा मंडळी, हे आपलं लिंबाचं लोणचं आता तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ह्या लिंबाची सालं काढून जर करायचं असेल तर तुम्ही सालही काढून करू शकता. पण जे मधुमेहाचे पेशंट असतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. कडवटपणा पण थोडासा येतो आणि गोड आंबट कडवटपणा असा तिन्ही आणि तिखट म्हणजे थोडंसं आपण लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे सगळ्या टेस्ट ह्यामध्ये येतात. आणि तेलाचा बिलकुल वापर नाही. अगदी 4 साहित्यामध्ये हे लोणचं मस्त 10-15 ते 20 मिनिटात तयार होते. आणि मी तुम्हाला साखरेमधलं पण रेसिपी दाखवणार आहे, त्याचं मी साल काढून करणार आहे, तेही तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये पहा. बघा हे लोणचं आपलं आता तयार झालेलं आहे. पूर्ण घट्टसरपणा त्यामध्ये आलेला आहे. आता त्याला गार करून घ्यायचं आणि बरणीमध्ये बाहेरच ठेवायचं.